शिवसेना आणि मनसेच्या युतीची चर्चा चालू आहे. यामध्ये गुलाबराव पाटील यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की एक ठाकरे आमच्याकडे आले तर त्याचा आनंदच होईल. त्याचबरोबर मनसेच्या वतीने सुद्धा सांगण्यात आलेलं आहे की राजसाहेब ठाकरे ही मराठी जनतेच्या हिताचा निर्णय घेतील. त्यामुळं शिवसेना आणि मनसे ही एकत्रित येतील, यांची युती होईल याची दाट शक्यता दिसत आहे. देशामध्ये सध्या राम मंदिर निर्माणासंदर्भामधलं आणि 22 तारखेला राम मंदिराचं उद्घाटन आहे या संदर्भामधलं एक धार्मिक असं वातावरण आहे, त्याची फार मोठ्या प्रमाणावर चर्चा चालू आहे. आणि त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये सुद्धा हे जे काही युती सरकार आहे, शिंदे सरकार आहे, यांचं यातल्या शिंदे यांचं आणि राज यांचं एकत्रितपणे हे येतील यावरती सुद्धा मोठ्या प्रमाणावरती चर्चा चालू आहे. राम मंदिर उत्सव हा महाराष्ट्रामध्ये अतिशय उत्साहामध्ये साजरा व्हावा या बाबतीमध्ये ह्या दोन्ही नेत्यांमध्ये एकमत आहे आणि हाच हिंदुत्वाचा धागा पकडून हे दोन्ही नेते एकत्रित येतील अशा पद्धतीच्या चर्चा आहेत. शिवसेना असेल किंवा मनसे असेल, दोन्हीकडील जे काही मंत्री असतील आणि नेते असतील हे सकारात्मक प्रतिसाद किंवा सकारात्मक अशा पद्धतीची प्रतिक्रिया देत आहेत आणि त्यामुळं ह्याला विशेष असं महत्त्व आहे. दोन्हीकडल्या नेत्यांचं मत काय आहे आपण ते सुद्धा समजून घ्यायचा प्रयत्न करू.
शेवटी एका विचाराचे आहोत. हिंदुत्व हेच आमचं राष्ट्रीयत्व आहे, भगवा झेंडाच आमचा विचार आहे. त्याच्यामुळे काय सांगता येत नाही, ते शेवटी ठाकरे आहेत आणि ठाकरेंनी हिंदुत्व या राज्याला सांगितलेलं आहे. त्यामुळे एक ठाकरे आमच्याकडे आले तर मला तरी असं वाटतं त्याला आमच्या या बाबतीमध्ये आम्हाला आनंदच.
राम मंदिराच्या मुद्द्यावरून मनसेचे राज ठाकरे आणि शिवसेनेचे एकनाथ शिंदे ह्या दोघांच्यामध्ये एकमत आहे, परंतु Uddhav Thackeray यांची शिवसेना मात्र भाजपच्या विरोधामध्ये राम मंदिरावरून टीका करताना दिसत आहे.
अभी इतना ही बाकी है कि 22 तारीख को बीजेपी की तरफ से ऐलान होगा कि हम प्रभु श्री राम को ही चुनाव में खड़े कर रहे हैं. हाँ, इतना ऐलान होना बाकी है कि हमारे कैंडिडेट अयोध्या से या कहाँ से प्रभु श्री राम है. अब यही कहना बाकी है. इतना पॉलिटिक्स चल रहा है राम जी के नाम पर.
शिवसेनेमधून फुटून राज ठाकरे यांनी आज स्वतःचा पक्ष मनसे हा काढला, परंतु बाळासाहेब ठाकरे यांच्या पश्चात Uddhav Thackeray यांच्याकडे बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा नसून तो वारसा राज ठाकरे यांच्याकडेच आहे आणि राजकारणामध्ये कधी काही होऊ शकतं अशा पद्धतीचे मनसेच्या वतीनं वारंवार सांगण्यात येत आहे. त्यांचे कार्यकर्ते सुद्धा सांगतात. संदीप देशपांडे या बाबतीमध्ये काय म्हणाले आपण ते सुद्धा समजून घेण्याचा प्रयत्न करू.
आधीचे जे 2.5 वर्ष मुख्यमंत्री होते ते भेटायचेच नाहीत कोणाला, आणि जे काय महाराष्ट्राचे प्रश्न असतील, जनतेचे प्रश्न असतील, आज सन्माननीय राजसाहेब ते घेऊन जातात मुख्यमंत्र्यांकडे, त्याच्यावर सकारात्मक असा प्रतिसाद मिळतो, मार्ग निघतो. शेवट जनतेचे प्रश्न मांडण्यासाठीच आपण सगळेजण राजकारणात आहोत. राजकारणात कधी काय होईल हे काय आज सांगता येणार नाही. 2024च्या पोटात काय दडलं आहे हे कोणाला माहिती, पण याबाबतचा जो काही निर्णय असेल तो सन्माननीय राजसाहेब योग्य वेळ घेतील आणि तो महाराष्ट्राच्या हिताचा असेल, हिंदुत्वाच्या हिताचा असेल आणि मराठी माणसाच्या हिताचा असेल.
शिंदे यांची शिवसेना आणि मनसे दोघांच्याही बाजूनं सकारात्मक अशी भूमिका घेतली जाते आणि त्यामुळे ही भूमिका त्यांना सोयीची आहे का या बाबतीमध्ये चर्चा आहे. दोन्हीही पक्ष एकत्रित येऊन जर युती यांनी केली तर याचा फायदा होईलच, परंतु त्याचबरोबर हे भाजपला सुद्धा फायद्याचं ठरू शकणार आहे. अशा पद्धतीची युती झाली तर शिंदेच्या शिवसेनेला या निमित्तानं राज ठाकरेंचा चेहरा आणि नवं नेतृत्व लाभेल. त्याचबरोबर शिंदेच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये मनसैनिकांची सुद्धा भर पडेल. ठाकरे शिंदेच्या युतीची लोकप्रियता महाराष्ट्रामध्ये वाढेल. आमदार अपात्रतेचा निर्णय मुख्यमंत्र्यांच्या विरोधामध्ये गेला तरी विलिनीकरणासाठी भाजपऐवजी मनसे हा पर्याय उत्तम असणार आहे. त्याचबरोबर हिंदुत्व मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आलेल्या महायुतीत राज ठाकरे हे एक नवं आकर्षण असेल. Uddhav Thackeray यांच्या टीकेला प्रत्युत्तर देणारा ठाकरे शिंदेच्या शिवसेनेला आणि महायुतीला मिळू शकणार आहे. महायुतीत देवेंद्र फडणवीस, अजित पवार यासारख्या नेत्यांना अंगावर घेण्यासाठी राज ठाकरे सक्षम आहेत. मुंबईत दोघांची ताकद वाढेल, त्यासह महायुतीचीही ताकद वाढेल. ह्या सगळ्या गोष्टी साध्य होणार आहेत. मुंबई, पुणे, नाशिकसह मोठ्या शहरांच्या महापालिका निवडणुकीमध्ये महायुतीची ताकद आणखी वाढू शकणार आहे. ह्या सर्व गोष्टी ह्या महायुतीमुळं साधणार आहेत. म्हणजेच काय तर अपात्रतेची टांगती तलवार असलेल्या शिंदे यांना मनसे हा एक उत्तम पर्याय असणार आहे. जर उद्या काही समस्या आली तर, नाही जरी आली तर मनसे आल्यामुळं पारंपरिक मतदार शिंदेकडे वळतील, हा शिंदेचा फायदा आहे. मनसेचा सुद्धा फायदा आहे की इतक्या वर्षापासून सत्तेमध्ये ते आहेत, परंतु सत्तेमध्ये त्यांना येता आलं नाही राजकारणामध्ये असून, आणि या निमित्तानं मनसे सुद्धा स्थिर राजकारण करू शकेल, सत्तेमध्ये येऊ शकेल. त्यासाठी एक फार मोठी संधी मनसेला मिळू शकते. आणि ह्या दोघांमुळे भाजपला सुद्धा जी काही शिवसेनेसोबत पारंपरिक अशी युती होती ती युती केल्याचा फायदा ह्या दोघं आल्यामुळे होईल. म्हणजे Uddhav Thackeray नसल्यामुळे जे पुढील इलेक्शनला जो काही घाटा होणार आहे तो निश्चितपणे होणार नाही, कारण मूळ शिवसेनेचेच हे दोन्ही पार्ट असल्यामुळं भाजपचा सुद्धा या ठिकाणी फायदा होणार आहे. आणि त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी लक्षामध्ये घेऊन ही युती जर एकत्रित आली आणि ही महायुती झाली तर निश्चितपणे भाजप, मनसे आणि शिवसेना शिंदे गट ह्या सर्वांना त्याचा फायदा होणार आहे. या बाबतीमध्ये आपल्याला काय वाटतं ही आपली मतं निश्चितपणे कमेंटला कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू. जय महाराष्ट्र.